नमस्कार मित्रांनो, तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मालतीने आबांना काही डॉक्युमेंट रेडी करण्यास सांगितलेले होते. आता आबा ते सर्व डॉक्युमेंट रेडी करतात आणि ते सर्व डॉक्युमेंट ना मालतीकडे सुपूर्त करतात. आता इकडे फॅक्टरीमध्ये राणी आणि इंद्रा दोघे बसलेले असतात. तेव्हा राणी इंद्राला म्हणते की सर, इथे बसून ना मला खूप बोर होत आहे, आपण कुठे बाहेर जायचं का? तेव्हा इंद्रा त्याला म्हणतो की ठीक आहे, आपण जाऊ बाहेर, पण माझं थोडं काम बाकी आहे, ते मला करू दे, मग आपण बाहेर जाऊ. इकडे आता आबाने ते डॉक्युमेंट मालतीला दिल्यानंतर मालती मनातल्या मनात म्हणते की जेव्हा हे डॉक्युमेंट इंद्रा बघेल ना तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकेल, त्याला समजेल की ही मालती काय चीज आहे ते. आता इकडे फॅक्टरीमध्ये इंद्राने त्याचं काम पूर्ण केलेलं असतं. आता तो राणीला म्हणतो की चल राणी, आपण बाहेर जाऊया. आणि दोघे मस्त एका ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात येतात. तिथे आल्यावर ते दोघे मस्त गप्पा मारत असतात. पण मध्येच राणी इंद्राला म्हणते की सर, मी ना तुमच्या आयुष्यात यायलाच नको होतं, जर मी आले नसते ना तर एवढा प्रॉब्लेम क्रिएट झालाच नसता. आणि राणीचं असं बोलणं ऐकून ना इंद्रा पेचात पडतो. त्याने ठरवले होते की तो ना हे सर्व आता राणीला न निवडता तो फॅक्टरी निवडणार. पण राणीचं असं बोलणं ऐकून ना पुन्हा त्याच्या मनात इथे संभ्रम निर्माण होतो. आता इकडे डॉक्युमेंट दिल्यानंतर आबा मालतीला चॅलेंज करतात की तुम्ही जे ठरवलं ना ते कधीच पूर्ण होणार नाही, तुमचा प्लॅन पूर्ण हा फ्लॉप होणार आहे, यावर तुम्ही माझ्यासोबत पैज लावता का? आता मालती खूप कॉन्फिडन्स असते, तिला वाटतं की आता आपला पूर्ण प्लॅन हा पूर्ण होणार आहे. आता ती आबांशी पैज लावेल, पण त्या बदल्यात ती नक्की आबांना काहीतरी ती मागणार आहे. आता हे आता नक्कीच होणार आहे. आता जो इंद्र आहे ना, या इंद्राला खूप मोठा पेच पडलेला आहे की आता राणी निवडाव की कंपनी निवडा. आता त्याच्या मनात पुन्हा इथे संभ्रम निर्माण झालेला आहे. वेल, आता तो पुढे नेमकं काय करणार आहे? आता जर त्याने राणीला निवडलं तर त्याला MDची पोस्ट ही सोडावं लागणार आहे आणि जर MDचा पोस्ट त्याला निवडायचं असेल तर त्याला राणी सोडावी लागेल आहे. आता या दोन्हीमध्ये इथे इंद्रा पूर्णपणे फसलेला आहे. आता त्याला आबा नेमकं